तर हाय यूट्यूब फॅमिली, बोला, झाला की नाही चहा पाणी? संध्याकाळी 4-5 वाजून गेले आता आणि मी घासून राहिली भांडे कुंडे. तर आता मला भांडे घासणं आहेत आणि गिफ्ट आणायला जाणं आहे मार्केटमध्ये. तर हे पा, केस गिस अवतार लय बैकेला आहे, कारण की दिवसभरात मी व्हिडिओ एडिट वगैरे केले, अपलोड केले, तर काही तयारीवर काही लक्षच नाही, म्हणजे चेहऱ्यावर डोक्यावर काही लक्ष नाही. तर गिफ्ट वगैरे आणलं आणि आता आम्ही आलो कार्यक्रमामध्ये. तर कार्यक्रम काही दुसऱ्या ठिकाणी नाही आहे, कार्यक्रम आहे आमच्या कॉलनीमध्येच. तर मित्रांनो, सर्वदमनचा हा पहिला बड्डे आहे आणि त्याच्या पहिल्या बड्डेचा कार्यक्रम चालू आहे. तर पूर्ण कॉलनीमधले आमंत्रित करण्यात आले लोक. तर बड्डेमध्ये आम्ही पण आलो, आम्हाला पण आमंत्रण होतं. आणि चला, दाजी म्हणत जात की चाल पहिले वर जाऊ स्टेजवर, गिफ्ट वगैरे देऊ. म्हटलं नाही, होऊ द्या गर्दी पहिले कमी होऊ द्या, नंतर आपण पण जाऊ, आपण पण गिफ्ट वगैरे देऊ. आणि मग आता पाहिली वाट, मग जसे पण लोक कमी झाले तसं आम्ही गेलो स्टेजवर, आम्ही गिफ्ट वगैरे दिलो. पण हे काय, आमचा कॅमेरामॅन आमच्या संघासोबत होता, तर मग आमचं काय फोटोज काढले गेले, ते पण आमच्या चिल्ल्या पिल्ल्यानं बारक्यानं काढले, पण रोहननं काढले. तर व्हिडिओ वगैरे काही काढला नाही, जाऊ द्या म्हटलं, नाही तर नाही, काही हरकत नाही. तर मग यूट्यूब फॅमिली, कार्यक्रम तर मस्तपैकी पार पडला, पण त्याच्यानंतर लागली होती भाऊ भूक. तर म्हटलं दाजीला, म्हटलं भूक लागली ना, आता काय करता? मग चाल ना, एवढं मोठे बफे पार्टी कायच्यासाठी आहे? मग म्हटलं हो का, मग चला ना. मग पहिले खाल्ली मी ना पाणीपुरी. तुम्हाला सांगतो, ओ पाणीपुरी जर होती ना, एकच नंबर बेस्ट पाणीपुरी होती, लय खास होती. तर पहिले मी ना म्हटलं नाही, जेवण तर मग करणार भाऊ, आपली बेस्ट आहे म्हटलं पाणीपुरी, आपल्याला आवडते. तर पहिले मी ना खाल्ली पाणीपुरी. मग त्याच्यानंतर बसलो जेवायला. तर मग आता हा प्रयास इकडे बसला गिफ्ट घेऊन, नंतर मी गिफ्ट घेऊन पण गेलो, जेवणाच्या आधीच दिलं म्हणा गिफ्ट वगैरे. तर आता आम्ही पाया जाऊ पनू, रोहन, सोनूले. आता हे चिल्लर पार्टी कुकडे गेली काय माहीत. मग दाजी म्हणत जाऊ दे तिकडे, त्याचं काही टेन्शन घेऊ नको, लय भारी लेकरं आहेत. तर आता मग पाणीपुरी गिनीपुरी झाली खाणं, मस्तपैकी मेनू होता, एकच नंबर, मस्त काही काही होतं. तर इकडे तुमचे दाजी, मी, आणखी हर्षू आणि प्रयास, आम्ही चौघंजणं बसलो मस्तपैकी, खालीच बसलो जेवण करायला. म्हटलं भाऊ, म्हटलं मांडी मारून जेवढं जेवण होईना सट्ट, तेवढं खुर्चीवर बसून होत नाही. त्याच्यापेक्षा म्हटलं खाली बसायचं मस्तपैकी आणि मस्तपैकी ताव काढायचा. आता हे पोरगी आम्हाला कशी पाहू राहिली, टुकू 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 पाहू राहिली. म्हणते किती खाते हो माय हे बाई. म्हटलं माय अशी काऊन पाहू राहिली हो बाई.